येवल्यातील विंचूर चौफुली एक प्रकारे अपघाताचा हॉटस्पॉट बनलाय. काल अडवळणी रहदारीमुळे एका 15 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागला असल्याचं ताजं उदाहरण असतानाच आज सकाळी पुन्हा ट्रक आणि कार यांच्यामध्ये अपघात झालाय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे कार चालक आणि प्रवासी थोडक्यात बचावलेत. कारमधील प्रवाशांना कोणतीही हानी झाली नाही. दोन्ही गाड्या मनमाडच्या दिशेने जात असताना विंचूर चौफुलीवर ट्रक आणि इर्टिका कार या दोन्ही गाड्या आपसात भिडल्यामुळे इर्टिका कारचं काही प्रमाणात नुकसान झालंय. कालच्या दुर्दैवी घटनानंतर टेक कालच्या दुर्दैवी प्रकरणानंतर पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आलंय. आज सकाळपासूनच ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. वेळ ही महत्त्वाची आहे म्हणून प्रत्येक वाहन चालक घाई करून गाडी ओलांडण्याचा प्रयत्न करतो, मात्र जीव देखील महत्त्वाचा आहे म्हणून प्रत्येक वाहन चालकाने वाहतुकीचे नियम पाळून मार्गक्रमण करणं देखील महत्त्वाचं आहे. ही जागा अतिशय खडतर बनल्यामुळे महिला, शालेय विद्यार्थी, सायकलस्वार आणि बाईकस्वार यांनी काळजी घेऊन रस्ता क्रॉस करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. तर विंचूर चौफुली, गंगा दरवाजा, फत्ते बुरुज नाका या ठिकाणी वाहतूक नियंत्रक सिग्नल बसवण्याची मागणी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी किरण देशमुख, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्याकडे केली आहे. अशा आशयाचं निवेदन सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
येवला विंचूर चौफुलीवर अत्यंत घातक परिस्थिती निर्माण होते, कारण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सिग्नल नाही आणि हा जो सेंटर आहे येवला विंचूर चौफुलीचा, हा चार जिल्ह्याला जोडणारा तो सेंटर आहे. अनेक कॉलनीवासीय या चौफुलीवरून ये जा करत असतात आणि अनेक वेळेला अपघात घडतात. गेल्या 2 दिवसापूर्वी एक निष्पाप अशा युवतीचा अंत झाला. सगळ्या येवले शहरांचं हृदय पिळवटून जाणारी ही घटना होती. आम्ही इथे प्रशासनाला विनंती करायला आलेलो आहे की या संदर्भामध्ये येवले शहरामध्ये असणाऱ्या ज्या तीन चौफुल्या आहेत, येवला विंचूर चौफुली असेल, फत्तेबुरुज नाका चौफुली असेल, गंगा दरवाजा चौफुली असेल, या तिन्ही चौफुलीवरती एक चांगल्या प्रकारचे सिग्नल बसावे, जेणेकरून वाहतूक ही सुरळीत होईल आणि लोकांचे प्राण वाचतील. एवढी विनंती करायला प्रांताधिकारी असतील, मुख्याधिकारी साहेब असतील, यांना आम्ही विनंती केलेली आहे. आता ही विनंतीची वाट आम्ही एक महिनाभर बघणार आहोत. महिनाभरानंतर जर यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही तर मात्र येवले शहरातील सगळे व्यापारी, शहरवासीय हे चक्काजाम करून वेगळ्या प्रकारचं आंदोलन करतील आणि याला नेमकं सगळं प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा मी येवला शहरवासियांच्या वतीने या प्रशासनाला देतो. धन्यवाद.